नमस्कार, सिद्धी फूड रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत व्हेज कोरमा. एकदम मस्त, सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे व्हेज कोरमा. हॉटेलमध्ये मिळते तशीच आपण रेसिपी आज घरी बनवणार आहोत व्हेज कोरमा. तर चला रेसिपी सुरू करूया. व्हेज कोरमा बनवत आहोत. व्हेज कोरमा बनवण्यासाठी आता आपण पहिले कुकर घेतला आहे. कुकरमध्ये आपण भाज्या सर्व शिजायला टाकणार आहोत, उकडून घेणार आहोत. इथे गाजर घेतलेलं आहे एक वाटी, गाजर चिरून घेतलेले आहेत, अशा प्रकारे त्याचे काप केलेले आहेत, कटिंग, जास्त बारीक चिरायचं नाही. बीन्स आहे, फरसबी ही पण एक वाटी घेतलेले आहेत. वाटाणे आहेत, मटार हिरवे. इथे फ्लॉवर घेतलेला आहे आपण एक वाटी आणि इथे बटाटे घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे बटाटे आहेत. सर्व भाज्या धुवून चिरून घेतलेल्या आहेत. आता आपण या कुकरला लावणार आहोत. कुकरला एक सिटी करून घेणार आहोत. यामध्ये थोडीशी हळद घालत आहे, थोडंसं पाणी घालूया, जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता कुकर लावून घेऊया आणि एक सिटी, फक्त एकच सिटी करून घ्यायची आहे, एक सिटीपेक्षा जास्त करायची नाही आहे. आता आपण इथे वाटण करून घेणार आहोत. आपला कुकर झालेला आहे, कुकरला एक सिटी करून घेतलेली आहे. वाटण करून घेऊया. ओला नारळ किसून घेतलेला आहे. किसलेला ओला नारळ घ्यायचा किंवा सुका घेतला तरी चालेल, पण शक्यतो किसलेला ओला नारळ घ्यायचा. इथे आपण किसलेला ओला नारळ घेतलेला आहे. दोन लाल मिरची घालणार आहोत, एक चमचा जिरा घालत आहोत, एक चमचा बडीशेप, थोडीशी भाजलेली डाळ आहे ही, ती आपण घालत आहोत, चार पाच काजू घालत आहोत, एक चमचा खसखस घालायचे, इथे चार काळी मिरी घालत आहोत. आता थोडंसं पाणी घालणार आहोत आणि हे वाटून घेणार आहोत. बारीक पेस्ट करायची आपल्याला ही. आता हे वाटून घेऊया. तिथे आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत एकदम मस्त. आपण कुकर बाजूला ठेवूया आणि आता भाज्या फोडणीला देऊया. गॅसवर कढई ठेवली आपण गरम करायला. कढईमध्ये तेल घालूया, दोन चमचे तेल घालत आहे. त्यामध्ये आपण तेजपत्ता घालूया, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची आणि दोन लवंग. खडे मसाले आहेत, परतून घेऊया तेलावर. आता यामध्ये एक कांदा चिरून ठेवला आहे, तो घालत आहे. एक कांदा मोठा, एक मोठा कांदा बारीक चिरून ठेवला आहे, तो घातला आहे आपण. कांदा थोडा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
इथे आपला कांदा हलका मऊ झालेला आहे. याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता घालत आहे. आला आणि लसूण मी किसून ठेवला होता तो घालत आहे. एक चमचाभर आला लसूण पेस्ट किंवा किसून ठेवलेला आला लसूण घालायची. एक हिरवी मिरची आहे ती चिरलेली आहे. आता हे मिक्स करून घेऊया. कांदा आपला बऱ्यापैकी भाजला गेला आहे. यामध्ये मी टोमॅटोची प्युरी घालत आहे. कांदा आणि टोमॅटोची प्युरी आपण मिक्स करून घेतलेली आहे. चांगली परतून घ्यायची. तर यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल तिखट घालत आहे एक चमचा, हळद घालूया अर्धा चमचा, धनापूड घालत आहे, गरम मसाला घालूया. आता हे मसाले चांगले परतून घेऊया. मसाले चांगले परतायचे, चांगले तेलावर भाजून घ्यायचे. आता इथे मसाले आपण चांगले तेलावर परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये जे आपण वाटण वाटलं होतं ते घालणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे वाटण जे आपण घातलं आहे ते चांगलं तेलावर परतून घ्यायचं आहे आपल्याला. असं स्लो गॅस ठेवायचा किंवा मीडियम गॅस, आणि हे तेलावर चांगलं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. चांगलं भाजलं गेलं पाहिजे वाटण. एखाद एक दोन मिनिट हे चांगलं भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं स्लो गॅस ठेवून. इथे मी वाटण चांगलं भाजून घेतलेलं आहे. दोन मिनिट वाटण चांगलं मीडियम किंवा स्लो गॅसवर चांगलं परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं, कारण आपण भाज्या शिजवलेल्या आहेत. भाज्या नंतर टाकल्यावर ते आपण जास्त वेळ शिजवणार नाही आहोत, कारण भाज्या ऑलरेडी शिजलेल्या असणार. मसाला आपला शिजा फक्त एक कड येऊ द्यायचा, उकळ, कारण मसाला ह्यासाठी आपण भाजून घ्यायचा की नंतर त्याला वेळ नाही मिळणार शिजायला. आणि आधीच मसाला हा जो आपण वाटण टाकलेला आहे ते शिजवून घेणार आहोत. आता आपले हे वाटण चांगलं परतून झालेलं आहे. मी दोन मिनिट चांगलं परतून घेतलं आहे त्याला. आता यामध्ये आपण भाज्या घालूया. आता ह्याच्यामध्ये मी भाज्या घालत आहे. आता इथे भाज्या घालून घेतल्या आहेत, मिक्स करूया आपण. भाज्या आपल्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहेत. यामध्ये मी चवीनुसार मीठ घालत आहे.
आता या भाज्या चांगल्या मिक्स करून घेऊया. मीठ घातलेलं आहे. आता एक दोन मिनिट, दोन ते तीन मिनिट आपण या भाज्या थोड्या शिजवून घेणार आहोत. म्हणजे मसाला थोडासा एकजीव होण्यासाठी. आपण मसाला तर भाजून घेतलेला आहे आणि भाज्या पण शिजवून घेतलेल्या आहेत, तरी पण त्यांना एकजीव होण्यासाठी आपण दोन ते तीन मिनिट देणारच आहोत. थोडंसं पाणी घालूया. इथे मी वाटणाचं पाणी, वाटणाचं मिक्सर जो होता त्याचं पाणी काढून ठेवलेलं आहे, तेच पाणी घालत आहे. मिक्सर धुवून घेत, मिक्सरचं भांड्यातनं पाणी काढलेलं ते ते याच्यामध्ये घातलं आहे. आता आपल्याला तीन तीन मिनिट, जास्तीत जास्त तीन मिनिट आपण या भाज्या शिजवून घेणार आहोत. म्हणजे हा मसाला चांगला शिजला जाईल, सगळं सर्व भाज्या एकत्र होतील मसाला, आणि तीन मिनिट आपण यांना शिजवून घेऊया. आपली भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, उकळ आलेले आहे. आपली इथे कुर्मा भाजी तयार झालेली आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर घालते. कोथिंबीर घातले, मिक्स करूया. आपली इथे कुर्मा भाजी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूया. आपली इथे मस्त अशी व्हेज कोरमा भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते, टेस्टी लागते आणि पटकनही होते. पुरीबरोबर खा किंवा पराठ्याबरोबर खा किंवा भाताबरोबर, राईसबरोबर खा, कशाबरोबरही खाऊ शकता तुम्ही. व्हेज कोरमा भाजी आपली तयार आहे. तुम्ही करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.